पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण समितीच्या शिष्टमंडळाने रविवारी पुणे येथे केंद्रीय नागरी हवाई उड्डाण राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव देण्याची मागणी केली. यावेळी नामदार मोहोळ यांनी प्रकल्पग्रस्तांच्या भावनांचा आदर राखून आणि राज्य शासनाच्या प्रस्तावाचा आधार घेत विमानतळाला स्वर्गीय दि.बा. पाटील यांचेच नाव दिले जाणार असल्याचे ठोस आश्वासन दिले. पत्रकारांशी संवाद साधताना नामदार मोहोळ म्हणाले की, प्रकल्पग्रस्तांचे योगदान मोठे असून त्यांच्या भावना आम्हाला मान्य आहेत. त्यामुळेच नवी मुंबई विमानतळाला दि.बा. पाटील यांचेच नाव मिळेल. या भेटीवेळी शिष्टमंडळात ज्येष्ठ पत्रकार विजय कडू, सय्यद अकबर, विवेक पाटील, निलेश सोनावणे, रत्नाकर पाटील, संजय कदम, केवल महाडिक, राज भंडारी, प्रकाश म्हात्रे, विशाल रावसाहेब सावंत, अनिल कुरघोडे, रवींद्र गायकवाड, साबीर शेख, गौरव जहागीरदार, गणपत वारगडा, सनीप कलोते, क्षितिज कडू, शंकर वायदंडे, सुभाष वाघपंसे, राम बोरिले, सुनील वारगडा, आशिष साबळे तसेच महिला सदस्य रुपाली शिंदे, दीपाली पारसकर, सुमेधा लिम्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.